पुण्यातील जनता वसाहतीमध्ये अक्षरशः वाताहत झाली आहे, कारण पाण्याची पाईपलाईन फुटली आणि हे पाणी नागरिकांच्या घरात घुसलं आणि त्यांचे संसार पाण्याखाली गेलेत. मध्यरात्री अचानक पाणी घुसल्यानं नागरिक भयभीत झालेत, त्यांची तारांबळ उडाली आहे. पर्वती जलशुद्धीकरण केंद्रातून पद्मावतीकडे जाणारी ही पाण्याची पाईपलाईन जनता वसाहतीमध्ये फुटली आणि लाखो लिटर पाणी वाया तर गेलंच, त्याचबरोबर ते अनेकांच्या घरात सुद्धा घुसलंय. कोणतीही जीवितहानी झालेली नसली तरी अनेकांचे संसार मात्र त्यामुळे उघड्यावर पडलेत आणि ही दृश्य आहेत तर कसे संसार उद्ध्वस्त झालेत अनेकांचे. दहा घरांमध्ये जवळपास पाण्याची पाईपलाईन फुटून पाणी मोठ्या प्रमाणात घुसलं आणि पाण्याची नासाडी तर झाली, मात्र घरात अनेक वस्तूंचं नुकसान देखील झालंय. अक्षरशः पूर येऊन गेल्यानंतर जी परिस्थिती असते तसंच काहीसं चित्र दिसतंय पुण्यातल्या जनता वसाहतीमध्ये. तिथल्या जवळपास दहा घरांमध्ये हे पाईपलाईन फुटून पाणी शिरलं आणि त्यानंतर झालेली दुर्दशा, अनेक संसार उघड्यावरती पडलेत, अनेक घरांचं नुकसान झालंय. जीवितहानी झालेली नसली तरी घरांचं संसाराचं नुकसान.
पुण्यातील जनता वसाहतमध्ये पाईपलाईन फुटीचे प्रकार काही केल्यानं थांबत नसल्याचं दिसत आहे. काही दिवसापूर्वीच या ठिकाणी कॅनॉल फुटला होता आणि कॅनॉल फुटल्यानंतर या ठिकाणी प्रलय आला होता आणि ही घटना ताजी असतानाच आता पुन्हा एकदा मध्यरात्रीच्या सुमारास जलवाहिनी फुटलेली आहे आणि ही जलवाहिनी फुटल्यामुळे या परिसरातील साधारण सात ते आठ घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या घरांच्या खालूनच एक जलवाहिनी जात आहे आणि ती जलवाहिनी रात्री साधारण बाराच्या सुमारास मध्यरात्री अचानक फुटली आणि ही जलवाहिनी फुटल्यानंतर आपण ह्या घरांची अवस्था पाहू शकता की हे दुकान आहे, या दुकानाची जे फर्निचर आहे पूर्ण अस्ताव्यस्त झालेलं आहे. दुकानातील जे काही वस्तू होत्या, जे काही किराणा मालाचं साहित्य होतं तेही वाहून गेलेलं आहे आणि रात्रीच्या सुमारास या ठिकाणी हे कुटुंब इथं झोपलं होतं आणि अचानकच या पाण्याचा प्रवाह आला आणि त्यामुळं ह्या नागरिकांच्या जीवासही धोका निर्माण झाला होता. या घरातील ह्या अस्ताव्यस्त वस्तू पाहतात आपण, हा टीव्ही आहे, त्याचबरोबर ती हे कपडे आहेत, जीवाणूनाशक वस्तू आहेत, हे सर्व काही या पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेलेलं आहे आणि रात्री नागरिकांना आपला जीव मुठीत धरून या घराच्या बाहेर पडावं लागलं आणि आपला जीव वाचवण्याची कसरत करावी लागलेली आहे. अशीच परिस्थिती या परिसरातील जे काही सात ते आठ घरं या घरांची झालेली आहेत. अनेक जे काही मौल्यवान वस्तू आहेत, काही दागिने असतील, पैसे असतील, तर तेही या पाण्यामध्ये वाहून गेल्याचं या ठिकाणी नागरिकांना सांगितलेलं आहे. आणि ही माहिती आल्यानंतर अनेक नागरिकांनी या ठिकाणी धाव घेतली, त्यांना मदत केली आणि मदत बचाव कार्य त्यांनी रात्रीच केलं. त्यामुळं जी काही मोठी प्रमाणात काही जीवित आणि वित्तहानी होणार होती ती टाळण्यास मदत झालेली आहे. या प्रकरणी रात्रीच या नागरिकांनी प्रशासनाला माहिती दिलेली आहे. रात्री प्रशासनानं या ठिकाणी पाहणी केलेली आहे, मात्र अद्यापर्यंत या ठिकाणचा पंचनामा झालेला नाहीये. या ठिकाणी जलवाहिनीचे हा पहिलाच प्रकार नाही, तर यापूर्वीही दोनदा ते तीनदा या ठिकाणी जलवाहिनी फुटलेली आहे. मात्र प्रशासन याबाबतची कोणतीही दखल घेत नसल्यानं नागरिक नाराज आहेत आणि आमचा जीवच गेल्यानंतर या ठिकाणी प्रशासन दखल घेईल का असा सवाल त्यांनी केलेला आहे.
कॅमेरामन अभिजित पांडुरंग रायकर, TV nine Marathi, Pune.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.